शुभविवाह या मालिकेच्या 16 मेच्या भागामध्ये आता गायकवाड सगळ्यांची कसून तपाशी करत असतात. सगळ्या नोकर चाकरांना विचारतात, तुम्ही याला पाहिलं का? मग त्यांचा मोर्चा अभिजितकडे वळतो. ते अभिजितला म्हणतात, बोला तुम्ही याला पाहिलं का? आणि तुम्हाला मला बघून इतका घाम का फुटलाय? इतके का तुम्ही घाबरलेले आहात? नक्कीच या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीतरी माहिती आहे, असं म्हणत गायकवाड आता मात्र इकडे अभिजितवरती संशय घेतात. रागिणी म्हणते, अहो असं काय करताय? सामान्य माणसांना पोलिसांना बघितलं की भीती वाटते. अहो तुम्हाला बघितल्यावर त्याला भीती वाटते आहे, काय तुम्ही बोलताय हे सगळं? म्हणजे तसं त्याचा काही इंटेन्शन नाहीये, आम्ही सगळेच घाबरलोय. गायकवाड म्हणतात, ठीक आहे, तुम्ही याला पाहिलं का? यावरती अभिजित म्हणतो नाही. रागिणीला दाखवतात, तुम्ही याला पाहिलं का? रागिणी म्हणते नाही. त्यावर गायकवाड म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे आधी लोक आहेत ना काही सांगायला मागत नाहीत, पण तुम्ही काही काळजी करू नका आकाश सर, आम्ही ना या सगळ्याची कसून तपासणी करू आणि या सगळ्यामध्ये खरा कल्प्रिट कोण आहे, या घरातला त्यांचा साथीदार कोण आहे, हे सगळं आम्ही शोधून काढू, असं म्हणत गायकवाडांची संशयाची सुई आता इकडे अभिजितवरती येते. ते राजा काकांना सुद्धा फोटो दाखवतात आणि तुम्ही याला कुठे पाहिला आहात का असं त्यांना सुद्धा विचारतात. राजा काका म्हणतात, नाही नाही, मी तर याला पाहिलंच नाही आणि मी तर आत्ता आलोय ना. यावरती गायकवाड म्हणतात, ठीक आहे आकाश सर, आम्ही ना या सगळ्याची अजून चौकशी करू आणि याच्यामध्ये जे काही आम्हाला सापडते ते तुम्हाला लवकरात लवकर कळवू, असं म्हणत आता गायकवाड आकाशला निरोप घेऊन तिकडून निघत असतात. आकाश म्हणतो, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही जे काही कराल ना ते व्यवस्थित कराल. इकडे रागिणी घाबरलेली असते, कारण आता गायकवाडांनी जर सत्य शोधलं तर आपलं काही खरं नाही असा विचार करत रागिणीला धक्का बसतो. नंतर आता गायकवाड निघून गेल्यावरती गुरुजी सांगतात, चला आता आपण सगळ्यांनी छानपैकी इकडे पूजन करायचं आहे अक्षतृतीयेचं. गायकवाड निघून गेल्यावरती आकाश आणि सगळे अक्षतृतीयेचं पूजन करायला येतात. त्याच वेळेला गुरुजी म्हणतात, चला चला लवकरात लवकर हे पूजन संपन्न करायचं आहे. पूजन संपन्न व्हायच्या आधी सगळेजण पाया पडतात. तितक्यात तिथे भानुशाली येतात. भानुशाली आल्यावरती आकाश त्यांच्याकडे वळून बघतो आणि आजी म्हणते, भानुशाली तुम्ही? एक एक करत सगळे जोडपे पाया पडतात. त्यावरती भानुशाली भूमीकडे रागारागात पाहत असतात आणि हिने माझ्या अजूनही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही असा त्यातला भाव असतो. आणि तो म्हणतो, काही नाही, म्हणजे भूमी मॅडमच्या आईकडून कळलं की त्यांचा ना छोटासा अपघात झालाय, म्हणून त्यांची चौकशी सुद्धा करायला आलो आणि त्यांना लीगल काही मदत हवी असेल तर ती मदत सुद्धा करायला आलो. यावरती आकाश म्हणतो, नाही भानुशाली, तुमच्या मदत आम्हाला काही गरज नाहीये, सगळी लीगल प्रोसिजर झालेली आहे. असं म्हटल्यावरती एक एक करत सगळेजण नमस्कार करायला येतात. गुरुजी सांगतात, आता कसं आहे ना, एका भाग्यशाली जोडप्याला इथे नमस्कार करायची संधी मिळणार आहे. यावरती आता मात्र पौर्णिमा म्हणते, अच्छा म्हणजे जोडपं ह्या घरातलं मोठं असं आम्हीच आहोत ना, म्हणजे आम्ही करणार का हे सगळं? यावरती गुरुजी म्हणतात तसं नाही, भाग्यशाली जोडपं म्हणजे हे दोन इथे जे वाट्या आहेत ना याच्यामध्ये काही खडे आहेत, त्यातला एक एक खडा दोघांनी उचलायचा आहे. एका वाटीमधला पुरुषांनी. आता एक एक करत सगळेजण तेथला आता खडा घेण्यासाठी येतात. खरं तर भूमी आणि आकाश या दोघांना खडा घेण्यासाठी सोबत यायचं असतं, पण त्याच वेळेला वेदांगी तिकडे येते आणि चल आकाश आपण दोघं जण मिळून खडा घेऊया असं म्हणत वेदांगी आकाशला घेऊन तो खडा घेण्यासाठी येते. रागिणीला हे पथ्यावरतीच पडतं की भूमी आणि आकाशला वेगळं करण्यासाठी वेदांगीमध्ये आलेली असते. मग भानुशाली आणि भूमी हे दोघंच जण उरतात. वेदांगी आणि आता इकडे आकाशने खडा घेतल्यावरती आकाशच्या हातात लाल खडा असतो, वेदांगीच्या हातात हिरवा खडा असतो. त्यानंतर भानुशाली आणि भूमी येतात. त्याच वेळेला भूमी आता ब्लू कलरचा खडा उचलते. भानुशाली डोळे उघडून तो खडा पाहतात. ब्लू कलरचा खडा भूमीने उचलल्यावरती भानुशाली पण ब्लूच कलरचा खडा उचलतात. फायनली सगळेजण बाहेर येऊन उभे राहतात. गुरुजी म्हणतात प्रत्येकाने आपापला खडा दाखवा आणि प्रत्येकाने आता आम्हाला सांगायचं आहे की तुमच्या हातामध्ये कोणता खडा आहे असं म्हणत आता मात्र इकडे सगळ्यांना खडे दाखवायला सांगितले जातात. आणि वेदांगीने पण चिटिंग केलेली असते, आकाशच्या सोबतचा खडा घेतलेला असतो, पण तो खडा बदलला असल्यामुळे आता भानुशालींच्या हातामधला निळा खडा पण भूमीकडे निळा नसतो, भूमीकडे लाल असतो. भानुशाली मोठ्या उत्सुकतेने भूमीच्या हातात बघतात तर भूमीच्या हातात लाल खडा, भानुशालींच्या हातात निळा खडा. भानुशाली विचार करतात हे कसं घडलं? आणि आकाश आणि भूमीच्या हातात लाल खडे आल्यामुळे मानसी म्हणते हीच आहे ती भाग्यवान जोडी, याच दोघांनी आता पूजा करायची. गुरुजी म्हणतात हो हो, हीच आहे ती भाग्यवान जोडी, या दोघांनी पूजन करायचं असं म्हणत गुरुजी दोघांना पूजन करायला सांगतात. दोघं जण पूजन करायला येतात. त्याच वेळेला आकाशला आठवतं की त्याने केलेली युक्ती. इकडे आता ज्या वेळेला भूमी देवाच्या समोर आलेली असते तेव्हा भूमीनेच खरं तर हे सगळं करत असताना हाताला चटका लागला असं नाटक करत तिकडून आता लाल कलरचा खडा उचललेला असतो. भानुशाली गेल्यावरती भूमीने खडा बदललेला असतो आणि या सगळ्यामध्ये आता देवानेच नियतीनेच हे सगळं घडवून आणलेलं असतं. चटका लागल्यामुळे भूमीच्या हातून तो खडा खाली पडतो आणि भूमी दुसरा खडा उचलते. आता सगळं सगळं डोळ्यासमोर क्लिअर झालेलं असतं आणि फायनली भूमी आणि आकाश जिंकून त्या दोघांनी आता पूजन केलेलं असतं. दोघं एकमेकांकडे पाहतात. भानुशालींना कळतच ना की हे खडे चेंज झाले तरी कसे. भानुशाली विचारच करत असतात. तोपर्यंत आकाश सगळ्यांना आरती देत असतो. सगळ्यांना आरती देत असताना आकाश भानुशालींकडे येतो आणि जे ज्याचं आहे ना ते त्याच्यापर्यंत नक्कीच पोचतं. भानुशाली म्हणतात तुम्ही मला हे का सांगताय? यावरती आकाश म्हणतो तुम्हाला काय वाटलं, तुम्ही ना जो काही प्रकार केलात ना इकडे पूजा करताना मी पाहिला नाही असं तुम्हाला वाटतंय का? मी तो सगळा प्रकार पाहिलेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीने खडा बदललात ना ते मी पाहिलंय, पण तुम्ही चिटिंग करून सुद्धा नियतीने माझी आणि भूमीचीच गाठ घडवून आणली की माझा आणि भूमीचाच खडा सेम आला ना, त्यामुळे जरा विचार करा आणि भूमीपासून थोडंसं लांब राहा असं म्हणत आकाश भानुशालींना चांगलाच इशारा देतो की हे सगळं जे करताय ना ते मला समजते. आणि तो विचार करतो भानुशालींचं हे वागणं आणि भूमीचं अस्वस्थ असणं याच्यामध्ये काही ताळमेळ आहे का? आकाश विचारच करत बस. आकाश भानुशालींना धमकी देत असताना अथर्व येतो आणि आकाश मला पण आरती दे की. मग आकाश अथर्वला सुद्धा आरती देतो. भानुशाली विचार करतात हा तर जास्तच हुशार दिसतोय, म्हणजे याला माझ्या आणि भूमीबद्दल संशय आलाय का, येऊ दे. आता आला तरी संशय, मला फरक पडत नाही, जे काही आहे ते उघड उघड. म्हणजे आता प्रेम पण उघड उघड आणि भांडण पण उघड उघड. मग आकाश आता विचार करतो भानुशालींच्या या वागण्यामुळेच भूमी अस्वस्थ असेल आणि तो या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत वेदांगी इकडे आता आपलं काम अचूक करत इकडे येते आणि म्हणते खरं तर ना आकाशला माझ्यासोबत पूजन करायचं होतं, त्याने मला तसं सांगितलं होतं की वेदांगी मला तुझ्यासोबत पूजन करायचं आहे, पण बघ ना काय गडबड झाली ते, त्याला तुझ्यासोबत पूजन करावं लागलं. हा म्हणजे मला याचं काही वाटत नाहीये बरं का, मला या सगळ्यामध्ये काही फरक पडत नाहीये, आकाशचं पूजन कुणासोबत होतंय काय होतंय त्यासोबत, पण आकाशला फरक पडत होता. तो बिचारा उदास झाला. तो मला आधीच म्हटला होता की आपण दोघांनी पूजन करूया, पण तुझं आणि त्याचं पूजन झालं ना, ठीक आहे, असं काही नाही. असं म्हणत वेदांगी मुद्दाम भूमीला चिडवते. भूमी विचार करते काय घडतंय नक्की हे माझ्यासोबत, आणि भूमीला भानुशालींच्या सोबत येऊन उभी राहते. भानुशाली म्हणतात भूमी मॅडम तुम्ही माझ्या प्रश्नाचं अजूनही उत्तर नाही दिलेलं आहे. मी तुम्हाला इतके वेळा एकच प्रश्न विचारला, तुम्ही मला सांगतच नाहीयेत त्याचं उत्तर, म्हणजे तुम्ही माझा अपमान करताय. मला माहिती आहे तुम्ही तसं अपमान करणाऱ्यातलं नाही आहात, तुम्ही तसा माझा जाणून बुजून अपमान नाही करतात, पण तुम्ही नकळतपणे माझा अपमान करताय आणि याचं मला खूप वाईट वाटतंय. असं म्हणत आता मात्र इकडे लगेचच भानुशाली भूमीकडे विचारपूस करतात की बोला नक्की काय झालंय, तुमच्या मनात काय आहे ते मला कळलंच पाहिजे. भानुशाली आत्ता भूमी विचार करते या भानुशालींना उत्तर तरी काय देऊ. भानुशालींचं प्रपोजल भूमीला आठवतं. यावरती भानुशाली म्हणतात हे बघा लवकरात लवकर जे काही आहे ते तुम्ही मला सांगा, तुमच्या मनामध्ये काय शंका आहे, तुमच्या मनामध्ये कसलं काहूर माजलंय हे मला तुम्ही सांगितलं तर बरं होईल. असं म्हणत आता इकडे भानुशाली भूमीला मनामधला काहूर सांगायला सांगत असतात. पण भूमी आता काहीच बोलत नसते. भानुशाली म्हणतात तुमच्या उत्तराची मला अपेक्षा आहे आणि तुम्ही माझी निराशा करणार नाही याची मला खात्री आहे. असं म्हणत भानुशाली भूमीला जरा प्रेशराईजच करतात आणि म्हणतात तुमचा उत्तर होकार असेल असं मी अपेक्षा करतो. तितक्यात आकाश येतो आणि कसलं उत्तर, काय हवं आहे असं म्हणत आकाश भानुशालींवरती डाऊट घेतो. त्यानंतर आकाश भूमीकडे येतो आणि तो म्हणतो हे बघ आज आपण डेटवरती चाललोय, म्हणजे एक मित्र आणि मैत्रीण डेटवरती जाऊ शकत नाही का? एक मित्र त्याच्या मैत्रिणीला डेटसाठी विचारतोय, येशील ना भूमी माझ्यासोबत डेटवरती, असं म्हणत आकाश भूमीला डेटवरती घेऊन जातो. भूमी आणि आकाश डेटवरती जातात. त्यावेळेला मुद्दाम भानुशालीने सांगितल्याप्रमाणे वेटर आता आकाशच्या अंगावरती ज्यूस सांडवतो. आकाशच्या अंगावर ज्यूस सांडल्यावरती आकाश वॉश करण्यासाठी जातो त्यावेळेला भानुशाली मुद्दाम आता आकाशला आतमध्ये अडकवतात आणि आता ही वॉर सुरू झाली आहे. पण आकाश किती हुशार. आकाश टॉयलेटमधून बाहेर येत भानुशालींना सांगतो, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही हे लुटूपुटूचे खेळ खेळून भूमीला घेऊन जाल का? भूमीची गाठ माझ्याशी बांधले, माझं आणि भूमीचं अतूट नातं आहे, तुम्हाला ते तोडता येणार नाही. भानुशाली म्हणतात, ठीक आहे, भूमी सगळं विसरले, आता चॅलेंज, ज्याला भूमी स्वीकारेल तो भूमी ती त्याची होणार, असं म्हणत आकाश आणि भूमी चॅलेंज, आकाश भूमीचं चॅलेंज स्वीकारतो भानुशाली आणि आकाश बेट लावतात, ज्याला भूमी हो म्हणेल भूमी त्याची. आकाश सुद्धा हात मिळवणी करतो. आता भूमी कुणाला हो म्हणणार, पाहणं रंजक ठरणार.